नमस्कार, मी श्रावणी सतीश पाटील, विवेकानंद विद्यालयाची विद्यार्थिनी. आज मी तुमच्यासमोर एक असा विषय घेऊन उभी आहे जो फक्त शब्दांनी नाही तर हृदयानेच अनुभवता येतो, आणि तो म्हणजे आई, एक त्याग, प्रेम, प्रेरणास्त्रोत. आई म्हणजे प्रेम पण फक्त लाड नाही. आई म्हणजे त्याग पण तक्रार नाही. आई म्हणजे प्रेरणा पण नुसतीच बडबड नाही, तर ती असते जीवन देणारी जीवनदात्री, जिच्याने जीवनाची सुरुवात होते ती जीवनदायी. याआधी आपण जीवन ही संकल्पना समजून घेणं योग्य ठरेल. जेव्हा ईश्वरानं मानवाची निर्मिती केली तेव्हा त्यानं मानवाला तीन पानं दिली. पहिल्या पानावर त्याने त्याचा जन्म लिहिला व तिसऱ्या पानावर मृत्यू. मात्र जे दुसरं पान होतं ते त्याने तसंच कोरं ठेवलं. असं का बरं? तर ते दुसरं पान त्याने आपल्या हातात दिलं आहे. आपण जसे बोलतो, वागतो, आपल्या कर्मानुसार ते पान भरत जातं आणि या दुसऱ्या पानालाच जीवन असे म्हणतात. या जीवनाला योग्य असे स्वरूप प्राप्त करायचे असेल तर त्याला जोड लागते आईच्या संस्कारांची, त्यागाची, प्रेरणेची. खरं तर आई आपल्या लेकरांसाठी काय नाही करत. नऊ महिने, नऊ दिवस, नऊ तास, नऊ मिनिट, नऊ सेकंद आपल्या उदरात सांभाळते. स्वतः नवीन जन्म घेऊन ती त्या बाळाला जन्म देऊन समाजाच्या दृष्टीने अपत्याची आई बनून आपलं स्त्रीयत्व पूर्ण करते. जन्माला आलेलं मूल आपल्या आईसाठी सारं काही असतं. ती त्याला लिहायला, वाचायला, बोलायला शिकवते, स्वावलंबनाचे धडे देते. चूक झाली तर ती पदरात घालते, मात्र पुन्हा ती चूक होऊ नये म्हणून धाक दाखवणारी देखील आईच असते. एकंदरीत नेत्राचा दिवा आणि हाताचा पाळणा करून आई आपल्या लेकरांना शेवटपर्यंत सांभाळते. म्हणूनच आई हा शब्द उच्चारताच मनात शांतता निर्माण होते व डोळ्यांसमोर येते तिची थकलेली पण प्रेमळ मुद्रा. खरं तर आई आपल्यासाठी अविरतपणे धडपडत असते, पण तो असतो तिच्या त्यागाचा, प्रेमाचा सर्वोच्च आविष्कार. म्हणूनच कवी फ मु शिंदे यांनी म्हटले आहे ते उगीचच नव्हे, आई एक नाव असतं, आई एक नाव असतं, घरातल्या घरात गजबजलेलं गाव असतं, घरातल्या घरात गजबजलेलं गाव असतं. मित्रांनो, आज आपण जगातल्या अनेक यशस्वी व्यक्तींकडे पाहिले तर त्यांच्या मागे त्यांच्या आईचेच आशीर्वाद असतात. याचे उदाहरण द्यायचे झाले तर जिजाऊंनी शिवरायांना स्वराज्याची प्रेरणा दिली. विनोबांच्या आई विनोबांना म्हणाल्या, विन्या, आपल्या जवळ जर पाच घास असतील तर त्यातला एक घास हा दुसऱ्याला द्यावा. हे असतात आईच्या प्रेमाचे धडे. मित्रांनो, विचार करा, आईला कधी देवळात पाहिलंय? नाही ना, कारण ती देव नसून आपलं आयुष्य देवासारखं जगणारी आहे. ती प्रेरणा आहे, ती प्रेरणा आहे जिला पद नाही पण स्थान सर्वोच्च आहे. ती खरी शक्ती आहे जिला उपकार नाही पण संपूर्ण जग हे तिच्या ऋणात आहे. आज आपण ज्या उंचीवर उभे आहोत ती प्रत्येक उंची आईच्या कुशीतून उमग पावलेली असते. मित्रांनो, आई आपल्याला चालायला शिकवते, मात्र जीवनाच्या वळणावर धडपडायचे धाडस देखील आपल्याला आईच देत असते. आई आपल्याला बोलायला शिकवते, मात्र न बोलता आपलं सारं दुःख समजून घेणारी देखील आईच असते.
म्हणून ते म्हणतात ना, सारे रंग फिके ज्यास नाही आई, सारे गाणे मुके ज्यास नाही आई, सारे फक्त धुके ज्यास नाही आई, सारे व्यर्थ झोके ज्यास नाही आई. आई आपल्यावर निस्वार्थ प्रेम करत असते. आईच्या प्रेमात कोणताही भेदभाव नसतो. आई फक्त दोन अक्षरी शब्द, आ म्हणजे आत्मा, ई म्हणजे ईश्वर. आत्मा आणि ईश्वर यांचा मिलाप म्हणजे आई. असे म्हटले जाते की देव आपल्यापर्यंत प्रत्यक्ष पोहोचू शकत नाही, म्हणून त्याने आईला पाठवले आहे. या आईविषयी किती बोलले तरी थोडेच. मात्र या आईला वृद्धाश्रमाचा मार्ग दाखवणारे काही महाभागी देखील आहे. जिने आयुष्य दिलं, जिने जीवन दिलं, जिने घर दिलं, तिलाच बेघर करतात. मात्र आपण आपल्या आईच्या ऋणांची परतफेड करण्याची या जीवनात एकमात्र संधी आहे. या संधीचं सोनं करून आपण आपल्या जीवनाचं दुसरं पान रेखाटून सार्थकी लावूया व आईच्या दातृत्वाचा, मातृत्वाचा, कर्तृत्वाचा सन्मान करूया. शेवटी जाता जाता एवढेच सांगू इच्छिते, कुठेही न मागता भरभरून मिळालेलं दान म्हणजे आई. कुठेही न मागता भरभरून मिळालेलं दान म्हणजे आई. विधात्याच्या कृपेचं निर्भेट वरदान म्हणजे आई, निर्भेट वरदान म्हणजे आई. धन्यवाद.